भारतीय शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारने अनेक योजना राबवल्या आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजना. ही योजना देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत पुरवते. तर या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये ही आपल्या बँक अकाउंटमध्ये दिले जाते. तर 3 समान हप्त्यामध्ये दिले जातात. तर ही रक्कम जी आहे शेतकऱ्यांच्या आता बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे. तर ज्यामुळे मध्यस्थानाची गरज पडत नाही, अशा भ्रष्टाचाराची शक्यता कमी होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, योजनेची सध्याची स्थिती आणि लाभार्थ्याची जे सध्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्त्याची वितरित करण्यात आलेला आहे, तर त्याबद्दल आता आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि लाईक नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण आता नवीन व्हिडिओ घेऊन येतच आहोत आपण. तर शेतकरी मित्रांनो, चला तर सुरुवात करू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीच्या दौऱ्यातनी देशातील 9.26 कोटी शेतकऱ्यांचा हा हप्ता हस्तांतरित केला होता. तर हे जे एका मोठा पाऊल असले तरी अजूनही सुमारे 2.5 कोटी शेतकरी या लाभार्थ्यापासून वंचित राहिलेले आहेत. तर यामागचे प्रमुख कारण म्हणजे काही प्रशासकीय आणि तांत्रिक अडचणी आहेत. तर त्याच्यातनी जरी काही शेतकरी 17व्या हप्त्यापासून वंचित राहिलेले असेल तरी त्यांच्यासाठी एक चांगलीच बातमी आहे. विभागीय स्रोतांनी दिलेल्या माहितीनुसार जर संबंधित शेतकऱ्यांनी सरकारने घालून दिलेल्या नियमाचे पालन केले असेल तर त्याला त्याच्या बँक खात्यात 18व्या हप्त्यासोबतच 17व्या हप्त्याची जमा रक्कम केली जाईल. तर याचा अर्थ असा की या शेतकऱ्यांना एकाच वेळी 2 हप्त्याचा लाभ मिळेल, म्हणजेच त्यांच्या खात्यात 2000 ऐवजी थेट 4000 रुपये जमा होतील. तर eKYC आणि भूलेख सत्यापनाचे महत्त्व. सरकार गेल्या 3 वर्षापासून पात्र शेतकऱ्यांना eKYC आणि भूलेख सत्यापन, भूमी नोंदणी पडताळणी आणि करण्याची विनंती करत आहे. तर हे प्रक्रिया पूर्ण करणे अंतिम महत्त्वाचं आहे, कारण यामुळे शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळू शकतो. अनेक शेतकऱ्यांनी या प्रक्रिया पूर्ण केल्या आहेत, त्यामुळे त्यांना आता योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु दुर्दैवाने अजूनही करोडो शेतकरी आहेत जे पात्र असूनही सरकारच्या या नियमाचं पालन करत नाही. तर अशा शेतकऱ्यांना योजनेच्या लाभार्थापासून वंचित राहावे लागत आहे. तर पुढील हप्त्याचे जे हस्तक्षेपाची अपेक्षा आहे, तर आगामी 18व्या हप्त्याबद्दल बोलायचे झाल्यास तर अशा अपेक्षा आहे की जे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाईल. यावर्षी दिवाळी सप्टेंबर महिन्यात येत असल्याने सरकार कदाचित सणाआधीच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा करण्याचा प्रयत्न करेल. तर हा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये म्हणून जमा केले जातील. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेचे काही बदल होण्याची शक्यता आहे. तर सध्या एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. तर उदाहरणार्थ काही कुटुंबामध्ये 3 शेतकरी असेल तरी सर्वांना या योजनेचा लाभ मिळत आहे. परंतु आता अशी चर्चा सुरू आहे की फक्त कुटुंबाच्या मुखियालाच कुटुंब प्रमुख या योजनेचा लाभ दिला जावा. हा बदल झाल्यास तो अनेक शेतकरी कुटुंबावर परिणाम करू शकतो. तर पीएम किसान सन्मान निधी योजना ही भारतीय शेती क्षेत्रासाठी एक महत्त्वाची आणि मोलाचा दगड ठरली आहे. तर ही योजना शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आणि शेतीसाठी आवश्यक असलेली विनिष्टता खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत करते. तर विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी ही योजना एक वरदान ठरलेली आहे. तर या योजनेमुळे शेतकऱ्यांना खत, बियाणे, कीटकनाशके यासारखे आवश्यक वस्तू खरेदी करण्यास मदत होते. तसंच या पैशाचा वापर शेतीच्या आधुनिकीकरणासाठी, सिंचन सुविधा सुधारण्यासाठी किंवा नवीन तांत्रिक अडचण अंगीकारण्यासाठी केली जाऊ शकतो. तर अशाशिवाय अल्पकालिक आपत्कालीन परिस्थितीतनी हा निधी शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षा कवच म्हणून काम करू शकतो. तर मात्र या योजनेच्या अंमलबजावणीतनी अनेक आव्हानेही आहेत. तर सर्वात मोठं आव्हान म्हणजे सर्व पात्र शेतकऱ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवणे आहे. तर अनेक शेतकरी अजूनही या योजनेबद्दल अनभिज्ञ आहेत किंवा नोंदणी प्रक्रिया अडचणीच्या सामोरे जात आहेत. तर याशिवाय डेटा अचूकता आणि पडताळणी प्रक्रिया तेही प्रक्रियेत अडचणीच्या समोर जात आहेत. तर याशिवाय डेटा अचूक आणि पडताळणी प्रक्रिया तेही महत्त्वाचे मुद्दे आहेत. सरकारने या आव्हानानंतर आता मात करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. तर उदाहरणार्थ eKYC आणि भूमिलेख सत्यापन सत्यापन प्रक्रिया सुरू करणे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. तर यामुळे खोटे दावे ठरले जातात आणि खरोखर गरजू शेतकऱ्यापर्यंत लाभ पोचवतो. तसेच डिजिटल पेमेंट सिस्टमचा वापर केल्याने पारदर्शकता वाढली तर आहेच, पण भ्रष्टाचाराची शक्यता कमी झाली आहे. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा भविष्य आशादायक दिसते. सरकार या योजनेच्या व्यापीत वाढ करण्याचा आणि अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्यासाठी तंत्रज्ञानाचा अधिक वापर केला जात आहे. तर या योजनेचे स्वरूप बदलू शकते. उदाहरणार्थ, फक्त कुटुंब प्रमुखालाच लाभ देण्याची चर्चा सुरू आहे. तर अशा बदलामुळे योजनेची कार्यक्षमता वाढू शकते आणि अधिक लक्षित दृष्टिकोन अवलंबला जाऊ शकतो. तसेच शेतकऱ्यांच्या गरजा बदलत असल्याने योजनेतही त्यानुसार बदल केला जातो. तर पीएम किसान सन्मान निधी योजना ही एक भारतातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदत योजना आहे. ती लाखो शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणत आहे. मात्र अजूनही अनेक आव्हानं आहे जी सोडविणे आवश्यक आहे. सरकार, प्रशासन आणि शेतकरी यांच्यातील सहकार्य वाढल्यास ही योजना अधिक प्रभावी होऊ शकते आणि भारतीय कृषी क्षेत्राच्या विकासात मोलाचे योगदान दिसून येते.